छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हर हर जय जय शिव छत्रपती. ओ राजे जय जय शिव छत्रपती. भवानीचे आशीर्वाद शिरावर महाराष्ट्राच्या लाभती. गुलामगिरी उतरून पाडावया युगे पुरुष अवतरती, युगे पुरुष अवतरती. ओ राजे जय जय शिव छत्रपती, जय जय शिव छत्रपती. ओ राजे जय जय शिव छत्रपती. बालकुमार घेऊन संगे दुर्गा मिळवती. स्वराज्याचे तोरण चढवून त्यावर भगवा ध्वज फडकवती, भगवा ध्वज फडकवती. ओ राजे जय जय शिव छत्रपती, जय जय शिव छत्रपती. ओ राजे जय जय शिव छत्रपती. मराठमोळा समाज घेऊन स्वराज्य वाढवती. जय जय भवानी हर हर महादेव. कड्या कपारी गरजती, कड्या कपारी गरजती. ओ राजे जय जय शिव छत्रपती, जय जय शिव छत्रपती. ओ राजे जय जय शिव छत्रपती. कोटी भास्करा प्रकाश प्रमाणे स्वराज्य वाढवती. कोटी भास्करा प्रकाश प्रमाणे स्वराज्य वाढवती. दया क्षमा शांती निष्पन्नंतरी पौर्णिमेच्या सोमप्रती, पौर्णिमेच्या सोमप्रती. ओ राजे जय जय शिव छत्रपती, ओ राजे जय जय शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हर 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 हर.
महाराजांच्या स्मारकाच्या समोर आहोत. छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यासाठी पुण्यातील जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली शप-, शपथ घेतली त्या रायरेश्वर शिवपीठाचे शिवाचार्य सुनील महाराज जंगम यांनी या ठिकाणी पारंपरिक छत्रपती शिवाजी महाराजांना पारंपरिक रिवाजात वंदना केली. आणि कणवे बिलची येथील माजी सरपंच, या गावचे प्रमुख अनाजीराव नलावडे, तानाजीराव नलावडे, बल्लाळ, शिंदे, चव्हाण, सावंत आणि या स्कूलच्या सर्व विद्यार्थी या ठिकाणी आहेत. अनाजीराव यांनी अतिशय नेटकेपणाने सर्व कणवे बिलचेकरांच्या साथीने हा छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा केला आणि आता या ठिकाणी पुन्हा एक चांगला पुतळा उभा करावा असं तानाजीराव, अनाजीराव बल्लाळ, सावंत, शिंदे या सर्वच कणवे बिलचीच्या शिवप्रेमींची, मराठा बांधवांची इच्छा आहे आणि ती इच्छा आम्ही पुणेकरांच्या वतीने लवकरच पूर्ण करणार आहोत. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि अण्णाजीराव दोन शब्द बोलतील.
ಕ್ಷತ್ರಿಯ ಮರಾಠ ಪರಿಷತ್ ಕಣಿವೆ ಬಿಳಚಿ ಹಾಗೂ ಸಮಸ್ತ ನಾಗರಿಕ ಬಂಧುಗಳು, ಸಮಸ್ತ ಕಣಿವೆ ಬಿಳಚಿ ನಾಗರಿಕ ಬಂಧುಗಳೇ, ಈ ದಿನ ಪೂನಾದಿಂದ ಇತಿಹಾಸಕಾರ ಇತಿಹಾಸಕಾರರಾಗಿರುವಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ದತ್ತಾಜಿ ನಲ್ಲೋಡೆ ಅವರು ಹಾಗೂ ಅವ್ರ ಜೊತೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಸ್ವಾಮೀಜಿ ಮತ್ತು ರೋಹಿತ್ ದತ್ತಾಜಿ ಅವರು ಈ ನಮ್ಮೂರಿನ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಸಹ ನಮ್ಮೂರಿನ ಪರವಾಗಿ, ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಪರವಾಗಿ ಭವ್ಯವಾದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರ್ತೀವಿ. ಅದೇ ರೀತಿ ನಾವು ನಮ್ಮೂರಿನ ಎಲ್ಲ ಒಂದು ಸರ್ವಾನುಮತದಿಂದ ಒಂದು ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಮೂರ್ತಿಯನ್ನ, ಕಂಚಿನ ಮೂರ್ತಿಯನ್ನ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಪ್ರಸ್ತಾವನೆಯನ್ನ ಹಿಂದೆ ನಾವು ಮಾಡಿದ್ದು ದತ್ತಾಜಿ ಅವ್ರ ಹತ್ರ. ಅವರು ಸಹ ಸಂಪೂರ್ಣ ಸಹಕಾರ ನೀಡಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ತ- ತಯಾರಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಸಹ ಅವ್ರ ಜೊತೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಹ ಸೇರಿ ಒಂದು ಈ ಹಬ್ಬವನ್ನ, ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಹಬ್ಬವನ್ನ, ನಾಳೆ ಬರುವಂಥ ಶಹಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಹಬ್ಬವನ್ನ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಮಾಡಬೇಕು. ಮುಂದೆ ಬರುವಂಥ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಸಹ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ಇರ್ತೀವಿ ನಾವು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಖಾಂತರ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭ ಕೋರಿ ನಾನು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. हर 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 हर. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.